नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत माटुंगा या ठिकाणी आणि या ठिकाणी एक असं पथक आहे जे खूप अनोखं आहे आणि खरंच तुमच्या सगळ्यांना खूप भारावून टाकेल असं आहे. तर आपण आता पथकांशी, जे गोविंद आहेत आपले, त्यांच्यावर एकदा संवाद साधूया. नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
काय म्हणता, कसं वाटतंय?
<laughs> फार छान वाटतंय आणि आम्ही गेल्या आज 2025 म्हणजे 2014पासून करतोय. गेल्या 11 वर्षात आम्ही जवळजवळ 250 ते 300 अंध गोविंदांना पार्टिसिपेट होताना पाहिलं.
पहिल्यांदा फिलिंग काय होती तुमच्यावर, जेव्हा तुमच्या खांद्यावर एक गोविंद आपला चढत होता आणि तुम्ही मनोरंजन होता, त्यावेळी तुमची भावना काय होती, ती भावना सांगा.
हो. आणि ज्यावेळी माझ्या खांद्यावर तीन मुलं होती वरती, त्यावेळी असं वाटलं की हा, I can do it. आणि जेवढे तुम्ही पाहत असाल की टोटली ब्लाइंड जास्त आहेत आणि पार्शली ब्लाइंड कमी आहेत, तर एकमेकांना जो सपोर्ट आहे, एकमेकांचं जे एकजुटीचं जे एक तुम्ही म्हणाल एक उदाहरण आहे, त्यामुळे सगळे शक्य झालेलं आहे.